लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अद्वैतने बहुतेक खूप सुधारायचं मनावरती घेतलेलं असतं. म्हणजे कलाला दरवेळेला अद्वैत आता जो चिडचिड करत असतो, तिच्यासोबत भांडत असतो, ते न करता कलाच्याच कलेने म्हणजे कलाला काय बरं वाटेल किंवा ती कशी चिडणार नाही ही काळजी अद्वैत घेत असतो. तिची अंथरुणं काढतो, तिची अंथरुणं घालतो, तिला काय हवं नको हे पाहत असताना कला म्हणते नक्की काय झालेलं आहे, तू नॉर्मलसारखा वाग ना. अद्वैत म्हणतो नॉर्मलच वागतोय मी. कला म्हणते नाही नाही, तुझं रोजचं आहे ना चिडचिड करणं ते नॉर्मल असतं, हे मला तुझं वागणं फारच विचित्र वाटत आहे. यावरती अद्वैत म्हणतो तुमचं काय प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे चांगलं वागावं तरी प्रॉब्लेम, नाही वागावं तरी प्रॉब्लेम. कला म्हणते एका दिवसामध्ये असे बदल होत नसतात, त्यामुळे मी तुला हेच सांगत आहे की तुझं जसं नॉर्मल आहेस ना तसाच वागायला लाग, त्याच्यामध्ये कोणताही खोटेपणा करू नको, असं म्हणत कला अद्वैतला असं सांगत असते. अद्वैत विचार करतो मलाच कळत नाही आहे, मीच कन्फ्यूज आहे, नेहमी माझ्या प्र मा रागारागात वागलो तर आबांना प्रॉब्लेम होतोय, आता नॉर्मल वागतोय की आबांना जेणेकरून आमची भांडणं पाहायला मिळू नये तर हिला वाईट वाटतंय, काय करावं कळत नाही. खरंच लग्न झालेल्या पुरुषाची मात्र आता खूप मोठी प्रॉब्लेम असतो, ट्रॅजेडी असते, हेच खरं आहे. त्यानंतर मग मात्र कला आता ज्या वेळेला सगळेजण डायनिंग टेबलवरती बसले असतात त्यावेळेला आबांना सांगते, आबा म्हणजे रक्षाबंधन येत आहे तर मला ना घरी जायचं आहे, तर मी माझ्या घरी जाऊन येऊ का? यावरती आबा काही बोलणार तितक्यात तिथे सरोज कडमडते आणि सरोज म्हणते का तुला घरी का जायचंय, म्हणजे तसं बघायला गेलं तर तुला मला भाऊ पण नाहीये, मग रक्षाबंधनला तुम्हाला तिकडे जाण्याचं कारण तरी काय? त्यावरती कला सांगते दरवर्षी मी आणि नैनाताई आमच्या गुंड्याला राखी बांधतो, म्हणजे गुंड्या आमची छानपैकी मुलासारखीच वागते ना, मग आम्ही एकमेकींना राखी बांधतो, गुंड्याला राखी बांधतो आणि रक्षाबंधन साजरं करतो. आणि आम्हाला भाऊ नसला तरी आमचा रॉकेट दादा आहे त्यालासुद्धा राखी बांधतो आणि त्यासाठी मला घरी जायचं आहे. त्यावरती सरोज म्हणते तुमची नाटकं बाद झाली, एकतर लग्न झालं तेव्हा मी वचन घेतलं होतं की तुझ्या माणसांशी काहीही संबंध ठेवणार नाही, मग हे तुमची नाटकं काही थांबता थांबतच नाही आहेत. अद्वैत आता इकडे सरोजकडे बघतो आणि तो म्हणतो आई जाऊ दे तिला, म्हणजे कसं आहे ना ती कधी असा हट्ट करत नाही, त्यामुळे तिला तिच्या घरी जाऊ दे. आता सरोजच्या रागाचा पारा चढतो. सरोज म्हणते काय आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःचीच मनमानी करते आणि अद्वैत तू तिला हल्ली साथ द्यायला लागलायस. आबा म्हणतात सरोज अगं माहेरी जाण्यावरून चांदेकरांच्या सुनांना कधीच कुणी अडवलं नाही ना, तुला मी अडवलं ना रजनीला अडवलं, आणि त्यामुळे मी तुम्हाला कधीही न जाऊ असं जाण्यासाठी जाच केलाय का?
तर मग कलाला वेगळा नियम का? कला काय, नैनाला पण तिच्या घरी जायचं असेल तर नैनाला पण जाऊ दे की. रक्षाबंधन आहे, ज्याच्या ज्याच्या पद्धतीने ज्याला त्याला साजरं करू दे. त्यावरती आता ऐकायला तयार नसते ती म्हणजे सरोज. सरोज सांगत असते काही गरज नाही आहे तिकडे जाऊन अजून चार गोष्टी शिकून यायला. यावरती आबा म्हणतात ते काही नाही रजनी, तुला सुद्धा तुझ्या आईला भेटून यायचं असेल तर नक्की जा. रजनी श्रीकांतकडे पाहते, कारण आबांचा काही प्रॉब्लेम नसला तरी श्रीकांत रजनीला कुठेच आणि कधीच पाठवायला तीळ मात्र तयार नसतो आणि त्यामुळे रजनीची नेहमीच गोंधळ होत असतो. या ह्याच्यामुळे रजनीला नेहमी मान खाली घालायला लागत असते आपल्या माहेरी. आईला भेटायला पण परवानगी त्याला मिळत नसते. पण आबांनी आणि अद्वैत दोघांनी मिळून कलाला परवानगी दिल्यामुळे आबा सांगतात जा अद्वैत तू पण जा. यावरती अद्वैत आता इकडे सरोजकडे पाहतो, तिकडे आबांकडे पाहतो, इकडे आड तिकडे विहीर. आणि ठीक आहे आबा, मी हिच्या सोबत नाही जाणार पण नंतर हिला आणण्यासाठी मी जाईन, सध्या हिला जाऊ दे, असं म्हणत अद्वैत आता आबांना इकडे सांगतो की ठीक आहे मी नंतर जातो. त्यानंतर आबा म्हणतात ठीक आहे, पण सरोजचा राग मात्र पारावार होत. सरोज खूप चिडते आणि काय गरज आहे आबा या सगळ्यामध्ये त्याला सुद्धा पाठवताय तुम्ही, म्हणजे तुम्ही तुमचा हट्ट काही सोडतच नाही आहात. आता या सगळ्यामध्ये तुम्ही अद्वैतला प्रेशराईज करताय. अद्वैत म्हणतो नाही आई, आबा मला प्रेशराईज काहीच कळत नाही करत नाहीये, हा निर्णय सर्वस्वी जो काही आहे तो माझा असेल, या सगळ्यामध्ये तू आबांना दोष देऊ नको, असं म्हणत अद्वैत आता सरोजचं तोंड बंद करतो. इकडे त्यानंतर रूममध्ये आल्यावरती कला म्हणते हे बघ, तुला ना उगाचच हे नाटक करण्याची गरज नाहीये, तुला घरी यायचं नसेल तर तू येऊ नकोस, मी माझ्या घरी जाऊन रक्षाबंधनचा सण साजरा करून माझी माझी मी येईन. यावरती अद्वैत म्हणतो हे बघा आता तू नको म्हणत आहेस, मी आबांना सांगेन की ही मला म्हटली माझ्या घरी येऊ नका आणि म्हणून मी येणार नाही. कला म्हणते म्हणजे म्हणजे तू आबांना दाखवायला येतोयस का? अद्वैत म्हणतो म्हणजे असं पण बोललं तरी पण प्रॉब्लेम, तसं पण बोललं तरी पण प्रॉब्लेम, मी म्हणतोय ना मी येतोय, मग तुझा काय प्रॉब्लेम आहे? खरे खरं तर तुझा काय प्रॉब्लेम आहे हाच मला काहीच कळत नाहीये, असं म्हटल्यावर ती कला म्हणते ठीक आहे तुला जे करायचं ते कर, पण फक्त आबांना दाखवायला करू नको, तिकडे आल्यावरती मग चिडचिड करत बसू नकोस, माझं हे काम राहिलं आणि ते काम राहिलं. अद्वैत म्हणतो बघ आता चिडचिड कोण करतंय बघ, मी किती कूल आहे, असं म्हणत मनात आलेला सगळा राग, कलाला येणारे सगळे शब्द, आगाऊ अति आगाऊ भांडण्याची इच्छा सगळं मनामध्ये दाबून ठेवत अद्वैत कलाशी गोडगोड बोलण्याचं सर्वतोपरी प्रयत्न करत असतो. आणि इकडे अद्वैतची आता जी भूमिका असते ती कलाने घेतलेली असते. अद्वैत शांत असल्यामुळे तिची चिडचिड होत असते. हा असा का वागतोय, असा का वागतोय, जाऊ दे. ती म्हणते ठीक आहे मी आता माझ्या माहेरी जाते, तू ज्या वेळेला न्यायला येशील तेव्हा मी येईन, असं म्हणत कला त्याला सांगून निघून जाते. मग कला फोन करून संगीताला कळवते की आई मी तिकडे येते आहे, म्हणजे मी रक्षाबंधनला तिकडे येते, गुंड्याला सांग नैनाताईचं मला काही माहीत नाहीये, आबांनी नैनाताईला सुद्धा जाण्याची परवानगी दिलेली आहे, पण नैनाताई काय करते मला काही माहीत नाहीये, मी तिला काही विचारलेलं नाहीये, त्यामुळे मी तिकडे येते. यावरती संगीता म्हणते ये, तुझी वाट बघते, मी काजूला पण तयार राहायला सांगते. मग आता इकडे ज्या वेळेला कला घरी येते काजूला राखी बांधायला, त्यावेळेला संगीताला खूप आश्चर्य वाटतं आणि संगीता म्हणते काय ग कले, तिकडे काही जास्त कमी नाही ना? यावरती कला जे सांगते ते ऐकून संगीतालाच धक्का बसतो. कला सांगते अगं नाही, तुला काय सांगू, घरी ना हल्ली काहीतरी वेगळंच सगळं चाललंय, म्हणजे हा चांदेकर इतकं सगळं चांगलं वागतोय म्हणून तुला सांगू, अगं हल्ली भांडत पण नाही, काही पण नाही, मी जे हो म्हणेन ते हे, ही पूर्व दिशा तर ही पूर्व दिशा, मलाच काही कळत नाहीये. यावरती संगीता म्हणते काय ग असं काय जादू तरी काय झालंय? यावरती कला म्हणते ते काही मला माहीत नाहीये, पण ना काहीतरी झालंय खरं, हा चांदेकर खूपच बिघडलाय. यावरती आता इकडे संगीता म्हणते अगं बिघडलाय काय बिघडलाय, असं नवऱ्याला एकेरी का हाक मारतेस तू? यावरती कला म्हणते तूच कर तुझ्या जावयाचे कौतुक, पण मला काय त्याचं कौतुक वगैरे काहीही नाहीये. त्यावरती कला सांगते मी इथे माझ्या गुंड्याला रक्षाबंधनसाठी आले. गुंड्या काय रक्षाबंधनचं काय गिफ्ट देणार आहेस मला तू? यावरती आता मात्र इकडे सगळ्यांचे चेहरे पडतात. कला म्हणते बाबा म्हणजे आपल्या घराचे हप्त्याचं काय झालं? त्यावरती आता मात्र इकडे दिनकर तिला सांगतो तू या सगळ्यामध्ये लक्ष देऊ नको नकोस, मी बघेन काय करायचं ते, घर आपलं आहे ना. यावरती कला म्हणते हे बघा बाबा, या सगळ्यामध्ये आपलं घर जायला नाही पाहिजे. यावरती बाबा म्हणतात हो. कला सांगते जर का त्यांच्याकडून काही दिवसांची मुदत घ्यायची असेल तर मुदत घेऊया. यावरती आता इकडे काजू सांगते तू काळजी करू नकोस कला दीदी, मी ना काही पैसे पण जमवलेत, माझा पगार आलेला आहे आणि बाबांचे पैसे असं मिळून हा हप्ता आम्ही देऊन टाकू. कला म्हणते बघ आता हप्ते हप्ते नको, आपण एकदमच काहीतरी सोय करायला पाहिजे. संगीता म्हणते जाऊ दे ग तो विषय, कारण संगीताला तो विषय काढून चार म्हणजे एक दिवस आलेल्या कलाला उगाच त्रास करू द्यायचा नसतो. त्यामुळे संगीता म्हणते हे बघ ह्या सगळा विषय तू सोडून दे आणि या विषयामध्ये तू काही पडू नको. असं म्हटल्यावरती आता इकडे कला सांगते ठीक आहे, पण मला ना जे काही घडतंय ते सगळं सगळं तुम्ही खरं सांगायचंच आहे. आता हे सगळं घडल्यावरती इकडे अद्वैत कलाला न्यायला आलेला असतो आणि तो आता ऑफिसमधून येऊन कलाला घेऊन जाणार असतो. त्यावेळेला कला मात्र इकडे सांगत असते की गुंड्या आता तू पण लवकरात लवकर लग्नाचं बघ बरं का, म्हणजे आईबाबांच्या डोक्यावरचं हे एक ओझं कमी होईल, पण त्याआधी आपण आपलं घर सोडवून घ्यायचं आहे. त्यावेळेला आता इकडे कला सांगत असते की गुंड्या तुझा चेहरा का पडलाय, नेमका अद्वैत मागे येऊन उभा राहतो. त्यावरती आता इकडे काजल सांगत असते कला दीदी तुला सांगू का, आपल्या घरावरती जप्ती येणार आहे, जप्ती आणण्यासाठी उद्याच माणसं येणार आहेत. तितक्यात तिथे अद्वैत येऊन उभा राहतो आणि ही गोष्ट तो ऐकतो. कला म्हणते काय ग काय बोलतेस तू? यावरती संगीता तिच्यावर चिडते आणि हे बघ ए तू हे काय बोलतेस, वेड्यासारखं काहीतरी बोलू नकोस, असं काही नाहीये. अद्वैतला बघून आता संगीता पण हादरते. त्यावरती कला मागे वळून बघते, तू आणि इथे? यावरती अद्वैत म्हणतो हो. यावर कला म्हणते इतक्या लवकर तू मला न्यायला का आलास? म्हणजे तुला ना मी इथे माहेरी राहिलेली अजिबात आवडत नाही का? मला चार दिवस आनंदाने राहू दे ना, तू निघ बरं इथून, म्हणजे मला जेव्हा वाटेल ना तेव्हा मी येईन. अद्वैत म्हणतो मला आबांनी सांगितलंय तू इकडे यायला म्हणून मी इकडे आलोय. यावरती आता इकडे संगीता म्हणते कला हे असं बोलणं तुझं बरोबर नाही हं कले, शांत बस, जावई बापू आले तर त्यांचा पाहुणचार आम्हाला करू दे, तू वेड्यासारखी काहीतरी बडबडून त्यांना इकडून पाठवून लावू नकोस. यावरती अद्वैत म्हणतो मी दोन कामासाठी आलो, एक तर मला आबांनी सांगितलेलं आहे की या नारळी पौर्णिमेच्या सणाला तू तुझ्या सासरी जा आणि दुसरं म्हणजे मी कलाला न्यायला आलोय आणि अजून एक महत्त्वाचं काम मला करायचं आहे. कला म्हणते अजून महत्त्वाचं काम? अजून महत्त्वाचं काम ते तुझं काय आहे? तोपर्यंत अद्वैत आता आपल्या कारमधून चेकबुक काढून आणतो आणि म्हणतो तुझ्या कामाचे पैसे मला द्यायचे आहेत. यावरती कला म्हणते काय, माझ्या कामाचे पैसे? यावरती अद्वैत म्हणतो हो तुझ्या कामाचे पैसे, आत्तापर्यंत तीन वेळा तू डिझाईन दिलंस, त्यानंतर तू स्वामीनाथन यांच्या इथे मॉडेलिंग केलंस, त्या सगळ्याचे पैसे आहेत. स्वामीनाथननी मॉडेलिंगचे चेक आपल्याला कधीच दिलेला आहे, तो माझ्या नावाने होता कारण आपण दोघांनी मॉडेलिंग केलेलं होतं, त्यामुळे त्याचे अर्धे पैसे मात्र आता तुझे बनतात, तेच तुला द्यायला मी इकडे आलोय, ते पैसे देतो आणि त्यानंतर आपण इकडून निघूया. अद्वैतने ज्या वेळेला हे सगळं ऐकलेलं असतं त्यावेळेला त्याने हा निर्णय घेतलेला असतो आणि तो चेक पाहताच कलाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि दोन मिनिटापूर्वीच काजल जे काही बोलली होती ते सगळं आठवतं. काजल बोललेली होती की उद्या आपल्या घरावरती जप्ती येणार आहे. कलाला तो सारखा विषय आपल्या डोक्यामध्ये घुमत राहतो आणि कला त्या दृष्टीने विचार करते आणि तो चेक आपल्या हातात पाहते आणि त्यानंतर कला आता इकडे अद्वैतकडे पाहते. अद्वैत म्हणतो या चेकचं काय करायचं तुझं तू ठरव. यावरती कला अद्वैतकडे पाहते आणि मुद्दाम ह्याने आता हा विषय ऐकलाय म्हणून हे बोललाय का? त्यावरती आता इकडे संगीता म्हणते जाऊया बघ बसा ना, मी गोड शिरा केलाय, गोडाचा शिरा केलाय नारळी पौर्णिमेला, तो खाऊन घ्या ना, असं म्हणत कलाच्या हातामध्ये असलेला गोडाचा शिरा अद्वैतला ती द्यायला सांगते. त्यावरती अद्वैत म्हणतो नको. कला म्हणते नको, याला नाही खायचं तर नको खाऊ दे. यावरती संगीता म्हणते तू गप ग, खाऊ दे त्यांना, असं म्हणत संगीता गोडाचा शिरा देते. तोपर्यंत कला आता काजूला सांगते चल मला निघायला पाहिजे, उद्या घराच्या जप्तीचं काय ग? यावरती काजू म्हणते मला सांगू का, उद्या खरं तर घरावरती जप्ती येणार आहे. कला सांगते तू काळजी करू नकोस, आत्ता मला हा चेक साप मिळालाय ना, हा चेक घेऊन मी मात्र उद्याच्या उद्या बँकेत टाकून पैसे घेऊन येते, असं म्हणत कलाने आता मात्र आपलं घर वाचवण्यासाठी खूप मोठं पाऊल टाकलेलं असतं. अद्वैतला ज्या वेळेला समजलेलं असतं की कलाच्या घरावरती जप्ती येणार आहे, त्याने कलाच्या पाठीशी खंबीर उभं राहत कलाची साथ देत आता मात्र तिचा प्रत्येक शब्द झेलायचं ठरवलेलं असतं.
त्याचप्रमाणे सरोजचा पण माज उतरवलेला असतो, कारण सरोजच्या नाकावर टिचून अद्वैत कलाच्या घरी जाऊन तिच्या घरच्यांना मदत सुद्धा करत असतो आणि कलाच्या पण सुद्धा मदत करत असतो. त्यामुळे सरोजला या सगळ्यामध्ये अद्वैत आपल्या हातातून निघून गेला की काय अशी आता भीती वाटत असते. मालिकेमध्ये येणारे पुढील भाग आता कला आणि अद्वैत यांच्या नात्याची आपल्याला सुंदर एक छानपैकी गुंफण होताना दिसणार आहे आणि मालिका पाहायला रंजक होणार आहे.